आपल्याला कोणताही प्रॉब्लेम असेल तर आई मात्र म्हणते, लवकर उठत जा म्हणजे सगळं नीट होईल. पण सकाळी लवकर उठणं हे खूप कठीण वाटतं, पण त्याचे फायदे आयुष्य बदलू शकतात हेही तितकंच खरंय. ते कसं, चला सांगते. पहिला फायदा, तुम्हाला दिवसासाठी जास्त वेळ मिळतो. सकाळी लवकर उठल्याने तुम्ही व्यायाम, ध्यान किंवा तुमचं आवडतं काम शांतपणे करू शकता. दुसरं म्हणजे सकाळी तुमचा मेंदू ताजातवाना असतो. सकाळी अभ्यास किंवा कामावर लक्ष केंद्रित करणं सोपं होतं, ज्यामुळे प्रोडक्टिव्हिटी वाढते. तिसरा फायदा असा होतो की तुमचा मूड चांगला राहतो. सूर्यप्रकाश आणि ताजी हवा तुम्हाला एनर्जी देते आणि तणाव कमी करते. सकाळी लवकर उठणारे लोक नियमित दिनचर्या पाळतात, ज्यामुळे झोप आणि आरोग्य सुधारतं. तसेच ब्रेकफास्टसाठी वेळ मिळतो, जे शरीराला फ्युएल देते. सकाळी उठण्याचा आणखी एक मजेदार फायदा आहे. तुम्हाला निसर्ग आवडत असेल तर तुम्ही सूर्योदय देखील पाहू शकता, जो मनाला खूप आनंद, शांतता आणि उमेद देतो. लवकर उठण्याची सुरुवात हळूहळू करा. रोज 10 मिनिटं लवकर उठा आणि अलार्म दूर ठेवा. तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी सकाळी लवकर उठा आणि दिवसाची सुरुवात हलकी फुलकी करा आणि हलका फुलकाला देखील नक्की फॉलो करा.